तुझ्या बाबाचे काहीतरी माझ्यावर उपकार असा, तुझ्या बाबाचे उपकार आहे माझ्यावर. मी फक्त बाबाचं उदाहरण दिलं सुद्धा. तुझ्या बाबाचं एवढं उपकार आहे का कलंगीच्या शाहिराचा खरंच ब्रह्मा भाऊ नवघरे झाले म्हणते. आणि तुझ्या आत्याबाईचे मालक संजय भाऊ डान्सर गिरटवाले, हा या लोकांचे उपकार आहे बरं सुरज. मी बाबाला जास्त बोललो नाही, बाबाचं ना फक्त बाबाला विचार म्हटलं बा का प्रभाकर भाऊ संग गंमत आहे, बाबा तुम्हाला विचारलं होतं काय एवढं का बाबाला मी अपशब्द बोलणार नाही. ज्या माणसाचे उपकार आहे त्याच्यावर बाबा फिटत नाही, समजला? तुझ्या बाबाचे उपकार आपण फिटत नाही बरं. मला मार्ग सांगत गेले होते म्हणजे स्टेजवर येताना मला काही चव नव्हती असंही म्हटलं चालते. प्रभाकर म्हणे असं नाही तसं आहे. मी काय रे बा त्या माणसाचे अपेच गाऊ. आणि मी तुला प्रश्न विचारला सुरज भाऊ, माझं उत्तर तर दिलं नाही आणि तूच म्हणायला लागला का हे प्रश्नाचं उत्तर आहे काय? आणि कीर्तन, हा अरे कीर्तन नाही तमाशे, पण तरी तुला कीर्तनाचा प्रश्न विचारला होता मी का तुकाराम महाराजांना चार चरणाचं कीर्तन लिहिलं, पाचवं चरण लिहिताना कोण माणूस अडाला होता आणि याचं कारण काय? मंदिर होतं आणि मंदिरात गेला हे नाही विचारलं. तुकाराम महाराज ज्यावेळी कीर्तन करायला बसले होते आणि चार चरण लिहून झाले होते, त्यावेळी काशीमधून ज्ञानेश्वर भट्टा, मी पहिलेच सांगितलं, ज्ञानेश्वर भट्टा हा आला आणि तुकाराम महाराजची जीभ धरलं. जीभ धरली तर तुकाराम महाराजांना कोणता शब्द केला? विठ्ठला. म्हणून हे शब्द होते. पण आता काय राजा मग म्हणून ज्ञानवंत शाहीर आहे. सर्व लोक म्हणतात का सूरज बाबू म्हणताना घंटा लागून राहिला, आणि त्याच्यात ते ना ऐकलं हिव तापच आलं. हिव होतं मला अंगाच्या बाहेर 4 हात आणि ताप होता अंग सोडून 6 हात, समजला? पण आता काय म्हणू? ला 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 ला. नाही सूरज दादा, असं नाही सावित्राबाई फुले अमक तमक म्हटलं तर आपण नाही, नाही चांगला तू गायक आहे, अधिक माझा आशीर्वाद आहे तुले. मला मी गायक 4-5 वर्ष करणार आहोत, सोडून देणार आहोत, तुला आशीर्वाद आहे. पोंगे बजाना याद नहीं, पोंगे बजाना याद नहीं, हाथों भी कंगन डाला. पुंगी बजाना याद नहीं तो हाथों में कंगन डाला. पास नहीं बिच्छू का मंतर तो, पास नहीं बिच्चू का मंतर, पकडने चला, बिच्छू का मंतर को तू सांप पकडने चला. हजारो जंतरावर मंतर, हजारो जंतरावर मंतर, तब कहते वो रागा रोडी रंगीला. देखी मने मेथिले कशी आली गचव. संभार बिचारा बिचारा चिमून गेला, पण ताके तिच्यावर दबाव. वांग पण नाही मांग मुयान केला रे घोर. ह्या आलू बिचारा गरीब राय वरच्या. आज सूरज शाहीर संग सामना आहे. ज्ञानवंत शाहीर आहे. मी ज्ञानवंत नाही, कारण आम्ही लहानच्या खेड्यातले 85 घराचं गाव आहे आमचं. काही तुमच्यासारखे रेडिओ सिंगर शाहीर नाही आम्ही. म्हणून काय म्हणतो, सूरज शाहीर संघ. अरे सूरज दादा, अरबटासारखा तुला बोलत नाही, पण गोष्ट काय, त्या संघ दुय्यमचा सामना आहे. सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग शाहिरी गाण्याचा. ज्ञानवंत शाहीर आहे, त्याच्यासोबत शाहिरी गाण्याचा दुय्यमचा सामना आला. शाहिरी गाण्याचा आज ज्ञान हो तुझं पाण्याचा, आज ज्ञान हो तुझं पाण्याचा. सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग, सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग शाहिरी गाण्याचा. परत ज्ञान हो तुझं पाण्याचा, हो हो ज्ञान हो तुझं पाण्याचा. सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग शाहिरी गाण्याचा. आज दादाचं ज्ञान पाण्याचा, कारण मला असं वाटतंय सूरज जर ज्ञानवंत भरला तर मला अभिमान आहे. सूरज तू जर ज्ञानवंत भरला तर मला अभिमान आहे का नाही? कोणाही मनात टाका सूरजले तर सूरज आहे. म्हणून तो आज ज्ञान पाहण्यासाठी दुय्यमचा सामना आहे. म्हणून काय म्हणतो, दुय्यमची वेळ आहे, शाहिरी गात आहे. दुय्यमची वेळ आहे, कलगीची जात आहे. वर येऊन या शाहिरी गात आहे. दुय्यमचा टाइम आहे, दुय्यमची रात आहे, हा शाहिरी गात आहे. स्टेजवर येऊन या शाहिरी गात आहे. दुय्यमची रात आहे, हा कलगीची जात आहे. मग म्हणशील कलगी कलगीच म्हणते, तू कलगीचा शाहीर आहे म्हणून कलगीची जात म्हणून राहिलो. सुभानचा असतं तर सुभानचं म्हटलं असतं. दुय्यमची रात आहे, कलगीची जात आहे. येऊन या शाहिरी गात आहे. वर येऊन या शाहिरी गात आहे. काय सांगू दादा तुला, हे काय सांगू भाऊ तुला, हे मोका हे आज आला, हे तुझ्या संग राहण्याचा, तुझ्या संग राहण्याचा, शाहिरी गाण्याचा, शाहिरी गाण्याचा. सूरज शाहीर संघ हे आला हा प्रसंग, सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग शाहिरी गाण्याचा. अरे ज्ञान हो तुझं पाहण्याचा, हो हो ज्ञान हो तुझं पाहण्याचा. समजला सूरज दादा, दुय्यमची रात आहे, तू कलगीची जात आहे, स्टेजवर येऊन शाहिरी गात आहे. म्हणून आज तुझ्या संग माझा दुय्यम लहान, तुझ्या त्याचा पोरगा माझ्या भावासारखा आहे. पण तुला वाटेल का मोठा दादा आपला, पण नाही, तुझ्या मागा मागा धावण्याची कोशिश करतो. पण खरंच तू ज्ञानवंत असला तर मला स्वाभिमान वाटते का हा पोरगा ज्ञानवंत होते. मी तुला अपेक्ष देऊन नाही राहिलो. म्हणून काय म्हणतो माझ्या मायबाप हो, हे मिळाली देण आहे, शायरी सोडू नको. मिळाली देण आहे, शायरी सोडू नको. शायरी सोडू नको, लफड्यात पडू नको. शायरी सोडू नको, लफड्यात पडू नको. सूरजदादा, मिळाली देण आहे तुले, मिळाली देण आहे, शायरी सोडू नको. शायरी सोडू नको, लफड्यात पडू नको. कारण आपल्या कलावंत आहे, नाही तर म्हणशील काय दादा काय म्हणते, कलावंत आहे, कलावंताच्या मागे लय रहिमान किडे असते म्हटलं.
लफड्यात पडू नको.
हा, फक्त तू नेकीनं चांगला चालते, तुला माझा आशीर्वाद आहे. तुझ्या संग शायरी अशी काही अय्या गैऱ्यासारखी नाही करू, तुला दादा भाऊ बेटा करूनच करून राहिलो, समजला? ज्ञानानं चाललो आणि लफड्यात पडू नको. असे अर्थ आपल्या शाहीर लोकांच्या मागं, कोणाही कलाकाराच्या मागं बरेचसे रहिमान किडे असते, बरेचसे लोक मागं लागतात. अरे तुला समज आहे म्हणून काय म्हणतो? मिळाली देण आहे, शायरी सोडू नको. शायरी सोडू नको, लफड्यात पडू नको. प्रेमाच्या बाजारात, हे प्रेमाच्या बाजारात, हे मवाली हिंडतात, शब्द ऐकून शहाण्याचा. माझं ज्ञान आहे तुझं पाहण्याचा. हे ज्ञान आहे तुझं पाहण्याचा. सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग, सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग शाहिरी गाण्याचा. अरे शाहिरी गाण्याचा. सूरज दादा, माझं ज्ञान आहे तुझं पाहण्याचा. हो हो, ज्ञान आहे तुझं पाहण्याचा. मग म्हणशील का बाई लग्न व्हायचं आहे, लग्न झाल्यावर नाही, कारण या रणामध्ये निघाल्यावर माझे मोठे दादा ब्रह्मा माझी नवघरे हे तुझ्या लग्नाच्या शोधात राहणारच आहे, समजला? पण लग्न झालं, कुटुंब लहान सुख महान, दोनच बाळ होऊ देतो म्हणून काय म्हणतो? होऊ दे बाळ, बाई चाकर सांभाळ. दोनच होऊ दे बाळ, बाई चाकर सांभाळ. बदलून जाईल का लेखी नवी शायरी, बदलून जाईल काळ. लेखी नवी शायरी बदलून जाईल काळ. दादा, लग्न ज्यावेळी होईल दोनच होऊ दे बाळा. तुझी लक्ष्मी येणारी माझी सुनबाई आहे, पण तिचा कर्ज सांभाळ. नेकी नवीन शायरी बदलून जाते म्हटलं काळ. अशी अय्या गय्यासारखी शायरी विकू नको. म्हणून काय म्हणतो, गुरु ज्ञानेश्वरच्या मुळे प्रभाकरले मार्ग मिळे. गुरु ज्ञानेश्वरच्या मुळे प्रभाकरले मार्ग मिळे. पुढं पुढं जाण्याचा ज्ञान तुझं पाहण्याचा, ज्ञान तुझं पाहण्याचा. सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग, सूरज शाहीर संघ आला हा प्रसंग शाहिरी गाण्याचा. अरे पाणी तुझं पाहण्याचा, हो हो ज्ञान तुझं पाहण्याचा. दादा काय म्हणते, तिनं ढगळे केले सहा.
अगे माय झगडे केले कोण?
हे होतं काही म्हटलं बा, एका बुड्डीनं ढगळे केले सहा.
अघी माय, त्या बुड्डीली मोठी आग आहे.
पहिले ते सहा विकारच काढून टाकतो, या नरदेहातले सहा विकार काढून टाकतो, मग झगडे करायला लावतो त्या बुडीले. हो, अरे वा. नवल झालं गावात हे गोध आलं भावात, अरे नवल झालं गावात हे गोध आलं भावात.
दादा काल एक मथारी मेली, दादा काल एक मथारी मेली. तुम्ही खोटं काय म्हणताय खऱ्याची दुनिया गेली. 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 भास्कररावजी घोडे अशोकनगरवाले यांनी मला 50 रुपये बक्षीस दिले, पारचे आभारी आहे. नवल झालं गावात हे गद आलो भावा. दादा काल एक मथारी मेली. तुम्ही खोटं काय म्हणता हो खऱ्याची दुनिया गेली. तुम्ही खोटं काय म्हणता हो खऱ्याची दुनिया गेली.
बिलकुल गेली.
मगरीन बसली कुंकू लावाले, मगरीन बसली कुंकू लावाले, घोरपड म्हणे मी पतिव्रता. नेमकी मनात फुटकून हसली, जन्म गेला हिचा नवरे करता करता. गावात नंदी आला सुरत दादा, गावात नंदी आला चौरंग बांधून, जसा घाण्याले धुतला तेली, जसा घाण्याले धुतला तेली. तुम्ही खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. तुम्ही खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. गावात नको झालं भावात, नवल झालं गावात नको झालं भावात. काले थारी मेली, हे काले थारी मेली. काय म्हणताव खऱ्याची दुनिया गेली. तुम्ही खोटं काय म्हणताव खऱ्याची दुनिया गेली. मगरीन बसली कुंकू लावाले, घोरपड म्हणे मी पतिव्रता.
अगी माय
नेमकी मनात खुदकून असली, जन्म गेला तिचा नवरे करता करता. गावात नंदी आला चौरंग बांधून, जसा घाण्याले धुतला तेली.
माय नंदी आला.
संजय भाऊ भोंडे, अशोकनगर, तहसील धामणगाव, जिल्हा अमरावती यांनी मला 50 रुपये बक्षीस दिले, पारते आभारी आहे. म्हणून काय म्हणतो, जसा घाण्याले धुतला तेली. तुम्ही खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. गोंधळाच्या खांद्यावर लंगड बसलो, बैर पाहून सुरत त्याले तर खिजलो. गोंधळाच्या खांद्यावर लंगड बसलो आणि बैर पाहून दादा त्याले खिजलो.
वा, पुढे काय झालं?
योगेश रावजी वळके यांनी 10 रुपये बक्षीस दिले, पारते आभारी आहे. गोंधळाच्या खांद्यावर लंगड बसलो आणि बैर पाहून मग त्याले खिजलो. एका म्हातारीनं लघवी केली बापा चौघाचा अंग भिजलो.
त्या म्हातारीनं लघवी केली.
चौघाचा अंग भिजलो.
मा इतकी मोठी मोठी
हे माहित नाही. एका म्हातारीनं लघवी केली बापा चौघाचा अंग भिजलो. वान्य.
वानराच्या हाती कोलत दिलं, वानराच्या हाती कोलत दिलं, यानं आजीची बोळवण केली. तो खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. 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 खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. गोंधळाच्या खांद्यावर लंगडं बसलं, पाऊल बाप्पा त्याले खिल्लं. एका म्हातारीनं लघवी केली आणि चौघाचं अंग भिजलं.
हो का?
वानराच्या हाती कोलत दिलं, त्यानं आजीची बोळवण केली. हा रमेशरावजी मेंढे, अशोकनगर, तहसील धामणगाव, जिल्हा अमरावती यांनी 100 रुपये बक्षीस दिले. पार्टी आभारी आहे. वानराच्या हाती कोलत दिलं, त्यानं आजीची बोळवण केली. कोणी खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. कोणी खोटं काय म्हणता हो खऱ्याची दुनिया गेली. मग सांगू समोर काय झालं? उंट वाजवे नगारा, उंट वाजवे नगारा, बकरी भांडे वाघाशिना, सव्वाशींसाठी लांग्या तर पहिले कान लगडले त्याचे माशीन. उंट वाजवे नगारा, बकरी भांडे वाघाशिन, सव्वाशींसाठी लहान लांग्या तर फळे कान लगडले त्याचे माशीन. समजला? सव्वाशींसाठी लांग्या तर फळे कान लगडले त्याचे माशीन. हिवाळ्याच्या लग्नात गेली, हिवाळ्याच्या लग्नात गेली, तिथे हिवाळ्याचं दूध पेली. तो मी खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. तो मी खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. खोटं काय म्हणता हो? खोटं काय म्हणता हो? खऱ्याची दुनिया गेली. खोटं काय म्हणता हो? खऱ्याची दुनिया गेली. तुम्ही खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. तुम्ही खोटं काय म्हणता खऱ्याची दुनिया गेली. नाही तर मग भोज धगडे केले सहा करत असते म्हणा. पण सहा विकार धुवा लागते पहिले, तेव्हा धगडे होते म्हटलं. या देहामध्ये सहा विकार आहे, समजला? या देहामध्ये सहा विकार आहे, 10 इंद्रिय आहे. शास्त्राचा आधार आहे. नाही तर मग म्हणते तुला वाटतं मला शास्त्राचा आधार आहे, हे तुझे सहा विकार धुवून टाकतो आणि मग धगडं काय राहत झाकुडी, मग करतो मला 10 धगडे, 10 इंद्रिय आहे. तसं काही नाही. म्हणून काय म्हणतो, प्रेमात सजनी माझी मजला हळू म्हणाली, प्रेमात सजनी माझी ए मजला हळू म्हणाली, आणि एकाच चितेवरती, अरे एकाच चितेवरती दोघे जळू म्हणाली, एकाच चितेवरती दोघे जळू म्हणाली. माझी हो मजला हळू म्हणाली, एकाच चितेवरती हा दोघे जळू म्हणाली. प्रेमात सजनी माझी.